राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या पंधरा ठळक बातम्या, बाजारभाव, राजकारण, शासकीय योजना आणि हवामान अंदाजासंदर्भातील महत्त्वाच्या बातम्या आपण पुढील काही मिनिटात जाणून घेणार आहोत. आज तेरा मे दोन हजार पंचवीस वार मंगळवार. शेतकऱ्यांसाठी काही महत्त्वाच्या अपडेट आले, याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. राज्यातील धान उत्पादक शेतकऱ्यांसाठी शासनाच्या माध्यमातून हेक्टरी वीस हजार रुपये, दोन हेक्टर मर्यादेपर्यंत असं मिळून चाळीस हजार रुपयांचा बोनस जाहीर करण्यात आलेला आहे. सहा महिने उलटून गेल्यानंतरही शेतकऱ्यांच्या खात्यात हा बोनस जमा झाला नाही आणि शेतकरी अजूनही या रकमेची प्रतीक्षा करत आहेत. यापूर्वी मार्च महिन्यात एक अपडेट दिला होता की पंधरा मे पर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात बोनस जमा होणार नाही, ज्यावर अनेक शेतकऱ्यांनी फेक न्यूज मानलं होतं. तथापि पंधरा मे जवळ आल्यावर देखील शेतकऱ्यांच्या खात्यात बोनस जमा झालेला नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी आता प्रश्न विचारलेत की पंधरा मे जवळ आली तरी धान बोनस का अजून आला नाही आणि तो कधीपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग केला जाईल, याबाबतची सर्व माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर सुरुवात करूया आजच्या महत्त्वाच्या बातमीनं. सध्या राज्यातील हवामानात मोठ्या प्रमाणात बदल दिसून येतोय. अरबी समुद्रावरून उत्तर पूर्व दिशेनं येणाऱ्या उंचावरच्या ढगांमुळे तसेच बंगालच्या उपसागरातून येणारे ढगही दक्षिण महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भाच्या दिशेनं सरकत आहेत. त्यामुळे या भागांमध्ये सकाळपासूनच ढगाळ वातावरण तयार झालं असून येणाऱ्या चोवीस तासात अनेक जिल्ह्यांमध्ये गडगडाटासह पावसाच्या सरी आणि काही ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता व्यक्त करण्यात येते आहे. पहा, सकाळपासून बीड, परभणी, जालना, अहिल्यानगर, बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर उत्तर भाग, भंडारा उत्तर भाग, सोलापूरमधील करमाळा परिसर आणि गोव्याच्या दक्षिण भागात हलक्या पावसाचे ढग दाटलेले आहेत. मुंबईतही काही भागात गडगडाटासह हलका पाऊस झाल्याची नोंद झाली आहे. मात्र सध्या मोठ्या प्रमाणात पावसाचे संकेत नाही. हवामान तज्ज्ञांच्या अंदाजानुसार पुढील चोवीस तास अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहेत. अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, बेळगाव, विजापूर, सोलापूर, बीड, लातूर, धाराशिव या जिल्ह्यात पावसाचा जोर अधिक राहील. काही भागांमध्ये वादळी वारे आणि गारपीट होण्याचीही शक्यता आहे. एकंदर राज्यातील इतर जिल्ह्यातील परिस्थिती काय राहील यावर एक नजर घेऊयात. नाशिक, छत्रपती संभाजीनगर, धुळे, जळगाव, बुलढाणा, अकोला, वाशिम, हिंगोली, नांदेड, परभणी या भागात विखुरलेल्या स्वरूपात गडगडाटासह पावसाचा अंदाज आहे. तर नंदुरबार, अमरावती, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया या पूर्व विदर्भातील जिल्ह्यांमध्ये हलक्या सरींचा अंदाज आहे. कोकणातील पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये एखाद दुसऱ्या ठिकाणी गडगडाटी ढग निर्माण होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. एकंदर जिल्हानिहाय परिस्थिती पाहिल्यानंतर नेमका तालुकानिहाय अंदाज काय राहील यावर एक आढावा घेऊयात. सध्या राज्यात पावसाचं वातावरण चांगलं सक्रिय झालंय आणि पुढच्या चोवीस तासात काही भागात दमदार सरींची शक्यता हवामान तज्ज्ञांनी वर्तवली आहे. विशेषतः पुणे जिल्ह्यात हवेली, पुरंदर, बारामती, दौंड आणि इंदापूर या भागात पावसाची शक्यता जास्त आहे. त्याचबरोबर सातारा जिल्ह्यात वाई, खंडाळा, कोरेगाव, दहिवडी, भोर आणि वेल्हा या भागातही जोरदार पावसाच्या सरी पडण्याचा अंदाज आहे. सोलापूर जिल्ह्याच्या माळशिरस, करमाळा, पंढरपूर, सांगोला आणि विटा परिसरात पावसाचं वातावरण तयार झालंय. धाराशिव जिल्ह्यात परंडा, भूम, वाशी, कळंब या भागातही पावसाचे ढग दाटले. लातूर जिल्ह्यात रेणापूर, औसा आणि लातूर शहर परिसरातही पावसाची शक्यता आहे. कोल्हापूर जिल्ह्याच्या निपाणी, गडहिंग्लज, कागल, भुदरगड भागात पावसाचा अंदाज आहे. नाशिक जिल्ह्यात सिन्नर आणि संगमनेरकडे ढगाळ वातावरण असून पावसाची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या कन्नड, सिल्लोड आणि सोयगाव भागात मेघगर्जनेसह सरी पडू शकतात. बुलढाणा जिल्ह्यात देवळगाव राजा, मेहकर, चिखली, लोणार इथं सुद्धा पावसाची शक्यता वर्तवली आहे. बीड जिल्ह्याच्या पाटोदा, अंबाजोगाई, केज आणि परळी भागात ढग दिसत आहेत. परभणी जिल्ह्यातील गंगाखेड, पालम, पाथरी या भागात सुद्धा पावसाचा अंदाज आहे. नांदेड जिल्ह्याचे बरेचसे भाग आजही पावसाच्या सरीसाठी तयार आहेत. त्याचबरोबर नागपूर जिल्ह्याच्या सावनेर आणि रामटेक भागात सुद्धा पावसाची शक्यता आहे. हवामान तज्ज्ञांनी सांगितलंय की वरील भागांमध्ये काही ठिकाणी हलकी गारपीट होऊ शकते. लक्षात ठेवा, इथं जे तालुके सांगितले गेले तिथं पावसाची शक्यता जास्त आहे, पण याचा अर्थ बाकी ठिकाणी पाऊस होणार नाही असं नाही, इतर भागातही सरी पडू शकतात. यानंतर राज्यातील पालक आणि विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची बातमी. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाचा अर्थात एस एस सी दहावीचा निकाल आज जाहीर होतोय. तुम्ही तो दुपारी एक वाजेच्या सुमारास ऑनलाईन पाहू शकाल. यावर्षी एस एस सीची परीक्षा एकवीस फेब्रुवारी ते सतरा मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीत घेण्यात आली होती. राज्यभरातून सोळा लाखांहून अधिक विद्यार्थी या परीक्षेला बसले होते. आज दुपारी निकाल जाहीर झाल्यावर विद्यार्थ्यांना निकालाबाबत काही शंका असल्यास त्यांनी त्यांचं निरसन करून घ्यावं. आज विद्यार्थ्यांना निकालाची धाकधूक वाटत असेल, कारण आजपासून त्यांच्या करिअरचा एक खूप महत्त्वाचा टप्पा सुरू होत आहे. मिळालेले गुण त्यांच्या पुढील शैक्षणिक दिशा ठरवण्यात मदत करतील. तुम्ही तुमचा एस एस सीचा निकाल Maha result dot N I C dot in, S S C result dot M K C L dot O R G किंवा Maharashtra board S S C dot in यांसारख्या अधिकृत वेबसाईटवर पाहू शकता. निकाल दुपारी एक वाजता या वेबसाईटवर उपलब्ध होईल आणि तुम्ही तो पाहू शकाल. हो मित्रांनो, आता शेवटी एक खास विनंती, तुम्हाला दहावीला किती गुण मार्क्स मिळालं हे आम्हाला खाली कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. साठ टक्क्यांपेक्षा जास्त मिळाले का, की ऐंशी टक्क्यांचा आकडा पार केलाय, किंवा थोडक्यात पास झालात आणि आज खूप मोठं काही केलंय.
गुण काहीही असले तरी तुमचा अनुभवच खरंच तुमचं यश आहे. तर चला, कमेंटमध्ये आपल्या मार्कसह आपली आठवण शेअर करा. माझ्या दहावीचे मार्क्स फक्त सत्तावन्न पूर्णांक सत्तावन्न टक्के एवढंच होते आणि बारावीचा निकाल हा फेल होता, तरीही आम्ही या उंच शिखरापर्यंत पोहोचलो. शिक्षणात किंवा परीक्षेत कधी कमी गुण मिळाले याचा अर्थ हा नाही की तुम्ही कमी हुशार आहात किंवा तुमचं आयुष्य थांबलंय. गुण हे एक नंबर असतात, पण तुमचं मन, विचार, मेहनत आणि आत्मविश्वास हीच तुमची खरी ओळख ठरतात. दहावीचे गुण तुमचा भविष्याचा निर्णय करत नाहीत, हे फक्त एका टप्प्यावरची चाचणी असते. ए पी जे अब्दुल कलाम, धीरूभाई अंबानी, रजनीकांत, नरेंद्र मोदी यांसारख्या अनेक महान व्यक्तींनी कमी गुण मिळवले होते, पण त्यांनी स्वतःची गुणवत्ता मेहनतीनं सिद्ध केली. तुमच्या गुणांपेक्षा तुमचं ध्येय मोठं असावं आणि गुणनुसार नव्हे तर गुणधर्मानुसार आयुष्य घडवा. तर मग तुमच्या दहावीचे गुण काहीही असोत, तुमचं स्वप्न मोठं असावं. कमेंटमध्ये सांगा, मी कमी गुण मिळवले पण मोठं काही करणार आहे, किंवा गुण कमी पण जिद्द भारी. शेअर करा आणि इतरांना पण प्रेरणा द्या. यानंतर पाहूया पीक विमा संदर्भातील काही महत्त्वाच्या घडामोडी. लातूर जिल्ह्यात खरीप हंगाम दोन हजार चोवीस नुसार अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात पिकांचं नुकसान झालं होतं. त्यानंतर जवळपास आठ लाख सत्याऐंशी हजाराहून अधिक शेतकऱ्यांनी विमा योजनेअंतर्गत अर्ज सादर केले होते. यापैकी सुमारे पाच लाखांहून अधिक शेतकऱ्यांनी नुकसान भरपाईसाठी क्लेम दाखल केले. मात्र अनेक शेतकऱ्यांचे क्लेम विविध कारणांमुळे बाद करण्यात आले आणि ज्यांना भरपाई मिळाली त्यातही मोठी तफावत होती. या प्रकरणी शेतकऱ्यांकडून एक मोठ्या प्रमाणात तक्रारी दाखल करण्यात आला असून लोकप्रतिनिधी आणि विविध शेतकरी संघटनांनीही तीव्र नाराजी व्यक्त केली. यानंतर जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखालील जिल्हास्तरीय तक्रार निवारण समितीनं सर्व तालुका कृषी अधिकारी आणि तहसीलदारांना आदेश दिले की शेतकऱ्यांच्या तक्रारी ऐकण्यासाठी व निवारण्यासाठी तालुका स्तरावर चार विशेष शिबिरं आयोजित करण्यात यावी. हे शिबिरं सहा मे, सात मे, चौदा मे आणि पंधरा मे दोन हजार पंचवीस रोजी सर्व तालुक्यांमध्ये तहसील कार्यालयांच्या अध्यक्षतेखाली घेतले जाणार आहेत. यामध्ये शेतकऱ्यांनी स्वतःहून येऊन आपल्या तक्रारी सादर कराव्यात आणि त्या तक्रारींची पडताळणी करून आवश्यक ती कारवाई करून निर्णयांची माहिती संबंधितांना दिली जावी, असं स्पष्ट निर्देश देण्यात आले आहेत. लातूर जिल्ह्यात अठ्ठावन्न हजार तीनशे बत्तीस ऑनलाईन क्लेम दाखल झालेत. त्यापैकी विमा कंपनीनं अकरा हजार एक लाख अकरा हजार एक्केचाळीस पूर्वसूचना अपात्र ठरवल्या. यामुळे शेतकऱ्यांमध्ये रोष निर्माण झाला होता. त्यामुळे जिल्हा प्रशासनानं आता तालुका स्तरावर तक्रारी नोंदवून घेण्यासाठी विशेष मोहीम हाती घेतली आहे. ज्या शेतकऱ्यांना पीक विमा कमी मिळालाय, अजिबात मिळालेला नाही किंवा क्लेम नाकारण्यात आलाय, त्यांनी या शिबिरामध्ये आपली तक्रार सादर करावी. या तक्रारी तालुकास्तरीय समितीकडून तपासल्या जातील आणि त्यानंतर जिल्हास्तरीय समितीकडे पुढे पाठवल्या जातील. मित्रांनो, जर तुमचाही क्लेम अपात्र ठरला असेल किंवा भरपाईत अन्याय वाटत असेल तर हे एक मोठं संधीचं व्यासपीठ आहे. वेळेवर शिबिरात सहभागी व्हा, आपली तक्रार नोंदवा आणि तुमचा हक्क मिळवण्यासाठी पुढाकार घ्या. तुमच्या माहितीत असे काही शेतकरी असतील ज्यांनी अजून तक्रार दाखल केलेली नाही, तर ही माहिती त्यांच्यापर्यंत नक्की पोहोचवा.
यानंतर पाहूयात लाडकी बहीण योजनेसंदर्भातील महत्त्वाची बातमी. राज्यातील महिलांसाठी अत्यंत दिलासादायक बातमी समोर आली आहे. लाडकी बहीण योजनाच्या माध्यमातून मिळणाऱ्या दरमहा दीड हजार रुपयांच्या आर्थिक मदतीबरोबर आता महिलांना स्वतःचा व्यवसाय सुरू करता यावा यासाठी कर्जसहाय्य देण्याचा विचार राज्य सरकारकडून सुरू झालाय. या निर्णयाची माहिती खुद्द उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांनी नुकत्याच एका सार्वजनिक कार्यक्रमात दिली. ज्या महिलांना स्वतःचा व्यवसाय किंवा लघुउद्योग सुरू करायचा आहे पण भांडवलाची अडचण भासते अशा महिलांना तीस ते चाळीस हजार रुपये इतकं कर्ज बँकांमार्फत दिलं जाण्याची शक्यता आहे. विशेष बाब म्हणजे या कर्जाचा हप्ता लाडकी बहीण योजनेतूनच दरमहा सरकारकडून भरला जाणार आहे, अशी माहिती अजित पवार यांनी दिली आहे. त्यांनी स्पष्ट केले की दर महिन्याला दीड हजार रुपये सरकारकडून मिळतात, तेच पैसे कर्ज हप्त्याकरता वापरले जातील. अशा प्रकारे महिलेला कर्ज तर मिळेलच, पण हप्ताही सरकारच भरेल. त्यामुळे महिला कोणत्याही आर्थिक ओझ्याशिवाय व्यवसाय सुरू करू शकतील. राज्य सरकार काही निवडक जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांशी चर्चा करून ही योजना प्रत्यक्षात आणण्याच्या तयारीत आहे. नांदेड जिल्हा बँक तसेच इतर काही कार्यक्षम सहकारी बँकांशी यासाठी संवाद सुरू असून महिलांना थेट त्यांच्याच बँक खात्यातून कर्ज मिळेल आणि हप्ता सरकारकडून अदा केला जाईल अशी यंत्रणा उभी केली जाणार आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी यावेळी स्पष्ट केलंय की लाडकी बहीण योजना आम्ही बंद करणार नाही. काही विरोधक याबाबत गैरसमज पसरवत आहेत, पण आम्ही ही योजना तो आमच्या लाडक्या भगिनींसाठीच सुरू केली आहे आणि ती अधिक सक्षम करण्यासाठीच नवीन योजना आणत आहोत. या निर्णयामुळे राज्यातील हजारो महिलांना स्वतःचा व्यवसाय सुरू करून स्वतःच्या पायावर उभं राहण्याची संधी मिळणार आहे. व्यवसायाचे स्वप्न असलेल्या परंतु भांडवलांच्या अडचणीमुळे थांबलेल्या महिलांसाठी ही योजना एक संधी ठरणार आहे. यानंतर पाहूया तूर पिकाचे बाजारभाव नेमकं भविष्यात काय राहतील. देशातील तुरीचे उत्पादन ही यंदा कमीच आहे. सध्या बाजारातील आवकही कमी झाली. सरकारनं हमी भावानं चार लाख सत्तर हजार टनांची खरेदी केली आहे. मात्र तरीही तुरीचा हप्ता सहा हजार आठशे ते सात हजार तीनशे रुपयांच्या दरम्यान आहे. तूर बाजारावर सध्या वाढती आयात आणि आवक याचा दबाव दिसून येतोय. हा दबाव आणखी काही आठवडे राहू शकतो असा अंदाज तूर बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय. देशातील तूर उत्पादन यंदा पस्तीस लाख टनांवर पोहोचण्याचा अंदाज आहे. मागील हंगामात चौतीस लाख टन उत्पादन झालं होतं. सध्या बाजारातील आवक कमी झालेली आहे. मार्च आणि एप्रिल महिन्याच्या तुलनेत आवकेचा दबाव कमी आहे, पण तरीही नव्या हंगामातील माल बाजारात येतोय. एकीकडे आवक सुरू झाली असली तरी दुसरीकडे सरकारची खरेदीही सुरू आहे. सरकारकडील तुरीचा साठा खूपच कमी झालेला आहे. मागील दोन हंगामामध्ये देशातील तुरीचं उत्पादन कमी होते, त्यामुळे दरही चांगले होते. परिणामी सरकारला हमी भावानं तूर खरेदी करता आली नाही. सरकारची खरेदी खूपच कमी होती. यंदा मात्र तुरीचे भाव कमी आहेत, त्यामुळे सरकारची खरेदीही वाढतीये. सरकारला आतापर्यंत चार लाख सत्तर हजार टनांची खरेदी करता आली, तर यंदा सरकारची हमी भावानं खरेदी पाच हजार पन्नास टनांच्या दरम्यान होऊ शकते असा अंदाज आहे. असं झाल्यास ही खरेदी गेल्या पाच वर्षातील उच्चांकी असेल. तुरीच्या दरात वाढत्या आयातीचाही दबाव आहे. दोन हजार चोवीस ते पंचवीस या आर्थिक वर्षात तुरीची अकरा लाख टनांच्या दरम्यान आयात झाली. तुरीची मुक्त आयात सरकारनं आणखी एक वर्ष ठेवलेली आहे, त्यामुळे यंदाही आयात वाढणारच आहे. त्यामुळे देशातील उत्पादन कमी झाले तर वाढत्या आयातीचा दरावर दबाव राहील. सध्या देशातील बाजारात चालू हंगामातील मालाची आवक, गेल्या वर्षभरात झालेली आयात आणि पुढील वर्षभर होणारी आयात या सर्व घटकांचा परिणाम दिसत आहे. आयात वाढल्यानंतर देशात उत्पादन कमी झाले तरी पुरवठा वाढणार आहे. यामुळे बाजारात तुरीच्या दरावर दबाव दिसत आहे. हा दबाव आणखी काही आठवडे कायम राहील. मे महिन्यानंतर बाजारातील आवक कमी झाल्यानंतर आणि आयातीचं चित्र स्पष्ट झाल्यानंतर दरालाही आधार मिळू शकतो. पुढील महिना दीड महिना बाजारभावात काहीशी वाढ होऊ शकते, मात्र मोठ्या तेजीची शक्यता नाही असंही बाजारातील अभ्यासकांनी स्पष्ट केलंय. यानंतर पाहूया आजची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. राज्यातील धान उत्पादक शेतकऱ्यांसाठी शासनाच्या माध्यमातून हेक्टरी वीस हजार रुपये, दोन हेक्टर मर्यादेपर्यंत असं मिळून चाळीस हजार रुपयांचा बोनस जाहीर करण्यात आलाय. सहा महिने उलटून गेल्यानंतरही शेतकऱ्यांच्या खात्यात हा बोनस जमा झालेला नाही आणि शेतकरी अजूनही या रकमेची प्रतीक्षा करत आहेत. यापूर्वी मार्च महिन्यात एक अपडेट दिला होता की पंधरा मे पर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात बोनस जमा होणार नाही, ज्यावर अनेक शेतकऱ्यांनी फेक न्यूज मानलं होतं. तथापि पंधरा मे जवळ आल्यावर देखील शेतकऱ्यांच्या खात्यात बोनस जमा झालेला नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी आता प्रश्न विचारलेत की पंधरा मे जवळ आली तरी धान बोनस अजून का आला नाही आणि तो कधीपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग केला जाईल, या संदर्भात माहिती घेणार आहोत. गडचिरोली जिल्ह्यात शेतकऱ्यांची चुकीची नोंदणी केली गेली, ज्यामुळे गैरप्रकार होत होते. गुजरातमधील काही शेतकऱ्यांची नोंदणी किंवा शेतकऱ्यांची चुकीची नावं यावर चौकशी होती. असाच गैरप्रकार असलेल्या शेतकऱ्यांची नोंदणी काढण्यात आली आणि योग्य पात्र शेतकऱ्यांनाच बोनस दिला जाणार आहे अशी माहिती देण्यात आली होती. भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांची बोनसची प्रतीक्षा सुरू आहे आणि त्यामध्ये पडताळणीच्या प्रक्रियेत शेतकऱ्यांची नोंदणी केली जाते आहे. धान बोनस वितरणासंदर्भात खासदार प्रफुल्ल पटेल यांना प्रश्न विचारण्यात आले होते. त्यावर त्यांनी उत्पाद उत्तर दिलंय की धान उत्पादक शेतकऱ्यांना लवकरच बोनस दिला जाणार आहे, परंतु त्यासाठी काही अटी आहेत. जे शेतकरी धानाच्या खरेदी विक्रीसाठी नोंदणी केली जाते पण प्रत्यक्षात अद्याप धान विक्री केलेलं नाही, तरीही ते यामध्ये पात्र ठरतात. मात्र त्यांना ई पीक पाहणी आणि सातबारावर धान उत्पादक शेतकरी असल्याची नोंद असणे आवश्यक आहे. या प्रक्रियेची पडताळणी पूर्ण केल्यानंतरच शेतकऱ्यांच्या खात्यात बोनस जमा केला जाईल. मिळालेल्या माहितीनुसार बोनस वितरणाची प्रक्रिया अंतिम टप्प्यात आहे आणि एक ते दीड आठवड्यात शेतकऱ्यांच्या खात्यात बोनस जमा होईल. अधिकृत माहितीनुसार वीस मे पूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यात बोनस जमा केला जाईल. शेतकऱ्यांना यासाठी दोन ते तीन दिवस किंवा आठवड्याभराची आणखी प्रतीक्षा करावी लागणार आहे. याच्या वितरणासाठी पूर्ण तयारी चालू आहे आणि शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम येण्याची प्रक्रिया सुरू आहे. धान उत्पादक शेतकऱ्यांना बोनस देण्यात येणार असला तरी त्यासाठी आवश्यक असलेला प्रक्रियांमध्ये काही वेळ लागणार आहे. शेतकऱ्यांना लवकरच बोनस मिळेल अशी आशा आहे आणि याबाबत सुद्धा यथाशीघ्र अपडेट्स दिले जातील. याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.